मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आली आहे. लाभार्थ्यांना आता आपल्या अर्जाची स्थिती ऑनलाईन पाहता येणार आहे. यासाठी शासनाच्या माध्यमातून एक नवीन संकेतस्थळ अर्थात पोर्टल विकसित करण्यात आलंय. आपण लाडकी बहीण योजना संदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची छाननी होणार आहे. याचे लिस्ट संकेतस्थळावर दाखवली जाईल, जेणेकरून पात्र लाभार्थ्यांसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांना आपला मोबाईल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपल्या अर्जाची सद्यस्थिती पाहता येईल. या पोर्टलचे संकेतस्थळ test M M M I B Y dot Maha I T government dot in आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध असेल. संकेतस्थळावर आल्यानंतर सुरुवातीला लाभार्थ्यांना लॉगिनचं ऑप्शन मिळेल. या लॉगिनसाठी ऑफिशियल ऑप्शन दिलेला आहे. याच्या खाली बेनिफिशरी स्टेटस लावण्याची एक ऑप्शन असेल, ज्या ठिकाणी लाभार्थ्यांना अर्जाची सद्यस्थिती पाहता येईल. या ठिकाणी दोन प्रमुख ऑप्शन दिले आहेत. एक मोबाईल नंबर, दुसरे रजिस्ट्रेशन नंबर. लाभार्थ्यांना अर्जाची स्थिती पाहण्यासाठी आपल्या रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून कॅप्चा कोड टाकावा लागेल आणि ओ टी पी जनरेट करावा लागेल. ओ टी पी टाकल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती दाखवली जाईल. जर रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल तर नो your registration number या ऑप्शन अंतर्गत मोबाईल नंबर किंवा आधार नंबर वापरून ओ टी पी जनरेट करून रजिस्ट्रेशन नंबर मिळवता येईल. याचप्रमाणे पी एम किसान योजनेसारख्या इतर सरकारी योजनांमध्ये रजिस्ट्रेशन नंबर वापरून अर्जाची स्थिती पाहता येते. तशीच प्रक्रिया या ठिकाणी आहे. सध्या तरी या पोर्टलवर चाचणी प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे लाभार्थ्यांना सध्या अर्जाची स्थिती तपासता येणार नाही. लवकरच या पोर्टलवर चाचणी संपवून पूर्णपणे कार्यान्वित करण्यात येईल आणि सर्व लाभार्थ्यांना अर्जाची स्थिती पाहण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल. संपूर्ण माहिती आणि अपडेट्स लवकरच देण्यात येतील. पुढील अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.